नमस्कार, मी संजीवनी. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या छोट्याशा किचनमध्ये. तर आज मी दाखवणार आहे सुरणाचे काप कसे बनवायचे याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. हे सुरण आहे, हे सुरण आपल्याला जेवढं असं बाहेरून असं कडक वाटते ना तेवढं कडक नाही आहे हे. हे सुरण जे आहे हे जमिनीत असते, हे तुम्हाला उपवासाला पण चालते. तर याचे आपल्याला असे काप करून घ्यायचे आहे. तर त्याच्या सर्वात आधी काय करायचं, हे वरचं वरचं जे असं कडक मांस आहे ना ते हे आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर मी काय केलं होतं, 10 मिनिटं हे पाण्यात ठेवलं होतं, कारण की याच्यावर अशी माती असते, ते माती निघाली पाहिजे म्हणून मी पाण्यात ठेवली होती. पाहू शकता तुम्ही पाणी किती खराब निघालं याचं. तर हे 15 दिवस जर घरात राहिलं तर हे खराब होत नाही, हे आलू सारखं नरमच असते, जास्त असं काही कडक नसते. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता याचे काप कसे करायचे. आशूचे पप्पा तुम्हाला कापून दाखवू राहिले, त्याच्या वरचं वरचं असा जे कडक मांस असते ना ते काढून दाखवू राहिले. मला चाकूला असा चाकू हाताला लागायचा भेव लागते, त्याच्यासाठी आशूचे पप्पा कापून राहिले. जास्त काहीच कडक मांस नाही आहे, असं वाटते किती कडक असेल आणि किती नाही वरून जर पाहिलं तर, पण बातच चाकून कापल्या चाललं मांस. हे पहा, असं वाटते किती कडक आणि किती नाही, पण नरम आहे. हे पहा, एक तुकडा कापून झाला, आता दुसराच असा कापून घेऊ.
हे काढून बाय खायच्यात.
हा हा कचरा काढून घेऊ पहिले. असे हे वरचे वरचं जे असं हे होतं ना कडक मांस होतं ते काढलं. आता एक वेळ पाण्यानं धुवून घेऊ, कारण की याला थोडंसं कसं माती लागल्यासारखं दिसते, काळसर दिसते, त्यासाठी पाण्यातून एक वेळ काढाच लागते. आता हे काढल्यानंतर एखाद्या कोरड्या कपड्यात पुसून घ्यायचे असे. हे पहा, आयुषच्या पप्पानं मस्त एवढाली एवढाली असे काप केले, जास्त मोठे पण नाही करायचे, साधारण एवढाली एवढाली इंच असे राहिले पाहिजे.
बस इतका.
हा, इतकाली इतकाली, जास्त जाड पण नाही जास्त पतले नाहीत करा लागत, जास्त पतले की ते चांगले नाहीत लागत, त्यासाठी थोडेसे असे जाडसर ठेवा लागतात. असे एकदम कुरकुरीत होतात हे. आपल्याला फक्त रव्यात करायचे आहे, थोडंसं तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यासाठी थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत आपल्याला. आपल्या फिशची कसे एकदम चकत्या चकत्या असतात तसे दिसतात नंतर हे. पहा किती मस्त असे काप बनवले, मोठे मोठे असे काप बनवून शक्ती चांगली राहते यानं. पावसाळ्यात तुम्ही 2-3दा नक्की करून खा, हे यानं खरोखर पोट चांगलं राहते. आता आपले काप झाले तयार, त्याच्यासाठी आता थोडंसं गरम पाणी ठेवूया. गरम पाण्यात काय करायचं, थोड्यासारखं आपल्याला शिजवायचं आहे, म्हणजे 100% आता हे समजा 100% हे फक्त 50% शिजवायचे आहेत आपल्याला, जास्त नाही. तर थोडा वेळ याला उकळी येऊ देतो, त्यातनी थोडंसं मीठ टाकून घेऊ, याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ. नंतरही आपल्याला मीठ वापरायचं आहे तर थोडंसं कमी टाकायचं. आपल्या पाण्याला मस्त उकळी पण आली. आता एक एक काप टाकून देऊ याच्यातनी, असे सर्व टाकून द्यायचे. फक्त लक्ष ठेवायचं की हे जास्त शिजू नाही द्यायचे, कारण की आपल्याला कुरकुरीत बनवायचे आहेत ना, त्याच्यासाठी जास्त शिजूच नाही द्यायचे.
सुरणाचे कुरकुरीत काप करण्यासाठी आपण साहित्य काय काय घेतो त्याच्यासाठी सांगतो मी. मिरची पावडर घ्यायची, हळद, मीठ, हा गरम मसाला घेतला, 2 लिंब घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 1 वाटी रवा घेतला, अद्रकचे तुकडे घेतले, हे तांदळाचं पीठ घेतलं आणि हे संभार घेतला आणि थोडीशी बेडगी मिरची घेतली कलरसाठी. तर तांदळाचं पीठ थोडंसं याच्यात पाहिजेच, कारण की हा आपला रवा जो असते ना, हा बारीक रवा घेतला मी, हा रवा आपला सुटला नाही पाहिजे, त्यासाठी मी तांदळाचं पीठ मिक्स करायला लागते, त्याच्यासाठी घेतलं. तर सर्वात आधी मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी संभार घेतला मी, थोडासा शिल्लकच लागते आपल्याला संभार. अद्रकचे 2 तुकडे घेतले आणि हे आपला लसण जो आहे हे आपल्याला बिना पाण्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे हिरवं वाटण म्हणतात याले, हे वाटण मी वाटून घेतो. आता आपल्याला हे बिना पाण्याचं असं कोरडं कोरडं हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. आपलं हिरवं वाटण तयार झालं. गॅस बंद केला मी. आपले काप पण आता 50% शिजले, काढून घेऊ एका प्लेटीत. आपल्याला आता हे काप जे काढले आपण हे एका चाळणीत ठेवायचे आहेत, कारण की याच्यात जे पाणी असते ना ते पाणी सर्व झारले गेलं पाहिजे आणि लवकर थंड झाले पाहिजे. त्याच्यासाठी अशी एखादी चाळणी असली तर असं ठेवून द्यायचं, असं पाणी झरून जाते. आपल्याला 1 वाटी रवा घ्यायचा आहे, ते थंड होईपर्यंत आपण साहित्य बनवून घेऊ. 1 वाटी रवा घेतला, त्याच्यात असे 2 मोठे मोठे चम्मच तांदळाचं पीठ घेऊन घ्यायचं. तांदळाच्या पिठात थोडंसं मीठ टाकून घेऊ, थोडंसं. आता याला असं मिक्स करून घेऊ. आपलं जे हे मिश्रण होतं हे सर्व तयार झालं, एकजीव केलं हातानं मस्त. तांदळाचं पीठ टाकाच लागते, कारण की तांदळाच्या पिठानं काय होते, एकदम कुरकुरीत होतात आपले काप जे आहेत ना ते एकदम कुरकुरीत होतात. आता हे बाजूने ठेवून देऊ, दुसरा मसाला तयार करू आपण. थोडीशी हळद घ्यायची, थोडीशी हळद, मिरची पावडर थोडीशीच घ्यायची, जेवढी तुम्हाला समजा तिखट कमी जास्त. थोडीशी कलरसाठी मी हे बेडगी मिरचीची हे घेतली मिरची पावडर, त्यात थोडंसं मीठ घ्यायचं, कारण की आपण मीठ टाकलं होतं आधी रव्याच्या मिश्रणात पण टाकलं, काप शिजवले त्याच्यातही थोडंसं मीठ टाकलं आणि आता याच्यातही थोडंसं मीठ टाकलं. ह्या गरम मसाला घेतला, आता हे मिक्स करून घ्यायचं. नंतर मिक्स करायचं काम नाही पडत मग आपल्याला, ज्यावेळेस आपण कापले लावू ना त्यावेळेस. आता हे बाजूला ठेवून देऊ, हे पण मिक्स झालं. आता हे आपलं हे निंबू जे आहे हे निंबू आपल्याला टाकाच लागते, कारण की सुरणाचे काप जे आपण तळतो ते थोडेसे असे निंबू टाकल्यानं खाजल्यासारखं होत नाही घशात. तसे सर्व निंबाचं पाणी जे आहे ना असं रस असं सर्व इकडे टाकून घ्यायचं. कमी पडलं तर आणखी घ्यायचं, कारण की एक निंबू कमी पडू शकते, लहान मोठं निंबू असते ना तर कमी नाही पडलं पाहिजे, त्यासाठी दोन्ही निंबू वापरले तर चालतात. रस निंबू झाला, आता लावणं झालं आपलं निंबू. निंबू गॅस लागते बरं आपल्याला, नाही तर घशात असं घासल्यासारखं होते. तर आता हे आपला जो हिरवा मसाला तयार केला आपण वाटण केलं, हे हिरवं वाटण असं लावून घ्यायचं सर्व याले. सर्व काप जे आहेत ना ते सर्व मिश्रण लावून घ्यायचं. आपले हिरवं वाटण जे होतं असं खालून वरून मी असं लावून घेतलं. आता काय करायचं, आपण जो हा सर्व मसाला असा सर्व इकडून पसरून द्यायचा आणि खालून वरून असा लागला पाहिजे असा लावून घ्यायचा. थोडासा ठेवला मी, आणखीन गरज लागली तर टाकता येते. आपला हिरवा वाटण पण मस्त लागलं आणि आपले मसाले तयार केले होते ते पण मस्त लागले. आता मी गॅस पेटवला, गॅसवर तावा ठेवला. त्याच्यावर काय करायचं, मी 3 माप असं तेल टाकतो. आपल्याला तेल काही जास्त नाही लागत, 3 माप टाकून घेऊ. तावा कसा खोलगट नाही घ्यायचा, सपाट तावा घ्यायचा. कोणताही घेतला तर चालते, फक्त सपाट असला पाहिजे. नाही तर मग काय होते, खोल तावा जर घेतला तर तेल फक्त एकाच जागी जमा राहते. तेल आपल्याला मस्त गरम होईपर्यंत ठेवायचं आहे. एकदम कमी तेल जर तपलेलं असलं तर काय होते, आपले काप जे आहेत ते कुरकुरीत होत नाहीत. त्यासाठी तेल थोडंसं जास्त तपलेलं पाहिजे, एकदम अशा वाफा निघाल्या पाहिजे असं टाकायचं आहे आपले, असं बनवायचं आहे तेल आपल्याला. तेल तपेपर्यंत आपण जे हे मिश्रण तयार केलं होतं रव्याचं, ते रव्यातनी असं भिजून घ्यायचं. असं पाहू शकता तुम्ही, सेम असंच करायचं, थोडंसं असं दाबायचं, कारण की हे ओलं असते ना तर त्याला चिपकलं पाहिजे त्याच्यासाठी. आपलं तेल मस्त तपलं हे पहा, वाफा दिसून राहिल्या तुम्हाला. आता काय करायचे, हे आपले रव्यातले काप जे आहेत ते असे टाकून द्यायचे. हे झाले आपले सुरणाचे काप. आणखीन हे कुरकुरीत होतात, फक्त गरम तेल वापरायचं. जेवढे बसले तेवढे टाकून घ्यायचे. असा तावा फिरून घ्यायचा, कारण की आपला तावा थोडासा मोठा आहे ना आणि गॅसचा पावर एकदम कमी आहे, तर सर्व इकून आले असं तेल लागलं पाहिजे, असा फिरून घ्यायचा, जेणेकरून खालून मस्त शिजल्या गेले पाहिजेत आपले जे हे सुरणाचे काप आहेत ना असे सर्व मस्त लाल लाल होऊन राहिले.
पलटून पाहू आता कसे झाले. पहा किती मस्त झाले, लाल लाल झाले मस्त. सर्व काप असेच पलटून घेऊ. तुमच्याजवळ चिमटा जर असेल तर चिमट्याने मस्त फिरवले तर चालतात. हे पहा सर्व पलटून पण घेतले मी आता. पाहू शकता किती मस्त झाले आपले सुरणाचे काप तयार. जर नसतीन झाले तर आणखीन पलटले तर चालतात, असं काही नाही किंवा एकच वेळ पलटायचे म्हणून, नंतरही पलटले तर चालतात, आलटून पलटून केले तरी चालतात. काप मस्त कुरकुरीत भाजल्या गेले, शिजल्या गेले. आता गॅस करू आता बंद आपण. पहा किती मस्त झाले असे लाल लाल. आता एका प्लेटीत काढून घेऊ. मस्त झाले कुरकुरीत. आता हा जो तवा आहे हा तवा आपल्याला आणखीन काढायचे असले, समजा दुसरा घाणा काढायचा असला, पहिला रवा जो आहे ना तो एका कापडनं पुसून घ्यायचा, नंतर त्याच्यावर तेल टाकायचं आणि नंतरच आपले हे सुरणाचे काप तळून घ्यायचे.